यंदा इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा शिकवली जाणार नाही, दोनच भाषा असतील ही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केलेली घोषणा फसवी ठरवणारा शासन निर्णय शालेय शिक्षण विभागानं मंगळवारी रात्री जारी केला. यानुसार राज्य सरकारनं मागच्या दारानं हिंदी सक्ती लागू केल्याची चर्चा सुरू झाली. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना तिसरी भाषा शिकणं अनिवार्य असेल आणि त्यात हिंदीचा समावेश असेल. तसंच किमान वीस विद्यार्थ्यांनी इतर भाषेचा पर्याय दिला तरच हिंदीऐवजी अन्य भाषा तिसरी भाषा म्हणून शिकवली जाईल असं सांगत सरकारनं हिंदी सक्तीची वाट मोकळी करून दिल्याचा आरोप मराठी भाषा अभ्यासकांनी केला. ही महाराष्ट्राची फसवणूक असल्याचा आरोप देखील मराठी भाषा तज्ज्ञांनी केला.
बऱ्याच प्रमाणामध्ये मखलाशी करण्यात आलेली आहे. म्हणजे एकीकडं असं भासवायचं की आम्ही काही हिंदीची सक्ती केलेली नाही, दुसरी भाषा निवडता येईल, परंतु ही तिसरी भाषा म्हणून जी दुसरी भाषा निवडायची आहे ती मात्र हिंदी व्यतिरिक्त राज्यात देशातील कुठलीही एक भाषा निवडायची आहे. आता देशामध्ये हिंदी वगळता जवळपास बावीस भाषा आहेत आणि कुठल्याही विद्यार्थ्याला आपल्या मातृभाषेतून शिक्षण घेत असताना हिंदीच्या ऐवजी आणखी कुठली राज्यातल्या इतर कुठल्या राज्यातली भाषा घ्यावी अशी वाटेल अशी शक्यता शून्य आहे. आणि त्याच्यात आणखी एक क्लॉज टाकण्यात आला आहे की वीस पेक्षा जास्त विद्यार्थी त्या भाषेचे सापडले तर तिथं अधिकृत शिक्षण देण्यात येईल, फिजिकल शिक्षण देण्यात येईल, नाहीतर ते ऑनलाईन शिक्षण देण्यात येईल. थोडक्यात म्हणजे हिंदीशिवाय दुसरं कुठलंही भाषा घेण्याचा पर्याय राज्य शासनाने खुला ठेवलेला नाही. काही करून तिसरी भाषा म्हणून हिंदीचीच निवड करावी लागेल हे आता स्पष्ट झालेलं आहे.
शुद्धीपत्रक काढून वीस विद्यार्थ्यांची अट पुढे करत मागील दारानं का होईना हिंदी सक्तीचं धोरण दांडगाई करत महाराष्ट्रात रेटलं जात आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं या सबंध प्रक्रियेमध्ये अशा प्रकारच्या सक्तीला विरोध केलेला आहे, त्रिभाषा सूत्राला विरोध केलेला आहे. भाषा सल्लागार समिती आणि शिक्षण सुकाणू समितीच्या अनेक सदस्यांनी सुद्धा या गोष्टींना विरोध केलेला आहे. त्यामुळे ही दांडगाई सरकारने तातडीने मागे घ्यावी अशा प्रकारची मागणी पुन्हा एकदा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही करतो आहोत.
तर राज्य सरकारच्या या नव्या जी आर मध्ये काय आपण पाहूयात. नव्या जी आर मधून हिंदी अनिवार्य हा शब्द आता वगळण्यात आला. एक प्रकारे जी आर मध्ये शब्दांचा खेळ पाहायला मिळतो. अनिवार्य शब्दाऐवजी सर्वसाधारण असा शब्द वापरण्यात आला. वीसहून अधिक मुलं इतर भाषेसाठी इच्छुक असतील तरच ती भाषा शिकवली जाणार आहे. तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा शिकावीच लागेल. हिंदी भाषा न घेण्याचा पर्याय असणारच नाही.
दरम्यान राज्य सरकारनं हिंदी अनिवार्य केलेली नाही. हिंदी भाषा सक्तीबाबत भाजपनं आता अधिकृत भूमिका मांडली. raj thackeray आणि काँग्रेस गैरसमज पसरवतात, नेमका निर्णय काय ते समजून घ्या असं आता भाजपनं म्हटलंय. पहिली भाषा म्हणून मराठी सक्तीची आहे, ती कुणालाच नाकारता येणार नाही. दुसरी भाषा ही इंग्रजी आहे, कारण ती जागतिक भाषा आहे. तिसरी भाषा म्हणून पर्याय देण्यात आले, त्यामध्ये हिंदी, उर्दू, गुजराती, कन्नड, तमिळ, तेलुगू, मल्याळम, सिंधी, बंगाली, पंजाबी, संस्कृत, पाली, अर्धमागधी, मराठी, प्राकृत इत्यादी भाषांचा समावेश आहे. विद्यार्थ्याला त्याच्या आवडीची भाषा आता निवडता येणार आहे. मात्र भाषा शिकवणाऱ्या शिक्षकांची सुद्धा गरज असणार आहे. विद्यार्थ्यांची संख्या वीस पेक्षा अधिक असेल तर ते शिक्षक दिले जातील, तशी संख्या नसेल तर तिथे ती भाषा ऑनलाईन शिकावी लागणार आहे.